सर्व खरेदीवर दहा ते पन्नास टक्के सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क.
मोटरसायकल चोरणाऱ्या दोघांकडून तेवीस मोटरसायकली जप्त. सांगली, मिरज व कोल्हापूर जिल्ह्यात मोटरसायकल चोरी करणाऱ्या दोघांना मिरज येथील रेल्वे फाटकाजवळ सापळा रचून अटक करण्यात आली असून या प्रकरणी अमोल संभाजी साबळे वय एकोणपन्नास, राहणार चिंचणी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली, राहुल नामदेव बागल वय चोवीस, राहणार माळी गल्ली, तासगाव, सध्या राहणार बेडग, तालुका मिरज या दोघांना अटक केलेली आहे. या दोघांच्याकडून सहा लाख पन्नास हजार रुपये किमतीच्या चोरीच्या मोटरसायकल जप्त करण्यात आलेले आहेत. मिरज येथील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने एकवीस चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग प्रणील गिल्डा यांनी सांगली जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीचा वाढता आलेख पाहता सदर मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी आपल्या पथकाला मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने सदर पोलीस पथकातील आरोपींचा शोध घेत असताना पथकातील सूरज पाटील व विक्रम खोत यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मिरज येथील रेल्वे फाटकाजवळ मोटरसायकल चोरी करणारे संशयित इसम अमोल साबळे येणार असून त्या ठिकाणी पोलिसांनी साबळा सापळा रचून अमोल साबळे याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता अमोल साबळेकडून अठरा चोरीच्या मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत. तसेच साबळे यांनी सांगितल्याप्रमाणे राहुल बागल याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून पाच चोरीच्या मोटरसायकल जप्त करण्यात आले आहेत. मोटरसायकल चोरणाऱ्या दोघांना अटक करण्यात आल्याने मिरज, इचलकरंजी, कोल्हापूर, जयसिंगपूर या परिसरातले चोरीचे गुन्हे उघडकीस आले असून या चोरट्यांकडून तब्बल तेवीस चोरीच्या मोटरसायकल जप्त करण्यात आले आहेत. त्याची किंमत सहा लाख पन्नास हजार रुपये आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग प्रणील गिल्डा, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, सहाय्यक पोलीस फौजदार Dhananjay Chavan, police head constable Abhijit Dhangar, Suraj Patil, Vikram Khot, Vinod Chavan, Mohsin Tinmaker, Javed Shaikh, Basavaraj Kundgol, Nanasaheb Chandanshive, Abhijit Patil, Karan Pardeshi, captain Gundwade, C C T V कक्षाकडील पाटील, शिंदे यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.